नमस्कार. मनी वसते स्वप्नी दिसे असे म्हणतात. स्वप्नशास्त्रानुसार लग्नाचा ध्यास घेतलेल्या मंडळींनी पुढील गोष्टी स्वप्नात दिसणे हे शुभ लक्षण मानले जाते. संपूर्ण जग प्रेम रंगात रंगलेले असतात. काही जण बिचारे स्वप्नात रंगवत राहतात. अशा सिंगल लोकांना मिंगल होण्याची घाई असते, पण दूरवर कोठेही आशेचे किरण दिसत नाही. हीच आशा पालवित करण्यासाठी स्वप्न ज्योतिषशास्त्र तुमच्या स्वप्नाचा उलगडा करत आहे की ज्योतिष स्वप्नशास्त्रानुसार तुम्हाला स्वप्नात पुढील गोष्टी दिसत असतील तर लवकरच तुमचा प्रेमाचा शोध संपेल असे म्हटलेले आहे. ते लक्षण कोणते ते जाणून घेऊया. स्वप्नात इंद्रधनुष्य दिसणे हे शुभ मानले जाते. वैवाहिक आयुष्य सुखाचे जाणार या संबंधीचे हे संकेत आहेत. तसेच मोरपीस दिसणे देखील शुभ असते. तुमच्या मोरपंखी आयुष्याची लवकरच सुरुवात होणार आहे याची सूचना मिळते. स्वप्नात आनंदाचे स्वतःलाच नाचताना पाहणे हे आनंद हे लवकरच लग्न ठरणार आहे असल्याचे संकेत आहेत. असे हे स्वप्नसुखी दाम्पत्य जीवनाचे प्रतीक मानले जाते. वस्त्र किंवा सोने खरेदी करत असल्याचे स्वप्न पडले असता श्रीमंत जोडीदार मिळण्याची दाट शक्यता असते. स्वप्नात तुम्ही एखाद्या यात्रेत किंवा गर्दीमध्ये हरवून जात असाल तर घाबरू नका. तुमचा शोध घेणारा जोडीदार लवकरच तुमचा हात धरणार आहे. विवाहोत्सुक मंडळींनी स्वप्नात कोणाची प्रेत यात्रा किंवा शव पाहिले तर त्याचे वैवाहिक जीवनात कलहपूर्ण होऊ शकते. स्वप्नात कोणाशी टोकाचे भांडण होत असतील आणि अशी स्वप्न वारंवार दिसत असतील तर अशा लोकांचे वैवाहिक जीवन धोक्यात असते. स्वप्नात तुम्ही स्वतःला कामातून गढून गेलेले पाहत असाल तर तुमचे वैवाहिक जीवन खडतर परंतु सुखमय व्यक्त होते. स्वप्नात तुमच्या बघण्याचा कार्यक्रम दिसत असेल तर बघायला आलेली व्यक्ती आठवत नसेल तर ते काळजी करू नका, तुम्हाला मनपसंत जोडीदार मिळणार आहे. आता वरील सर्व शक्य तुम्हाला कोणी कोणतीही स्वप्न पडतात याचा विचार करा, पण त्यात अडकून राहू नका. लग्नाच्या गाठी ब्रह्मदेवाने स्वर्गात बांधलेल्या आहेत. त्यात कधीही कशा कोट्या बांधल्या जातील त्यातले स्वप्नामध्ये मिळालेले संकेत आपल्याला दिसल्या देण्याचे काम नक्की करतील.
माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.